सुखी संसाराची.
जसं घेतलं तसं चला.
चला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. मी आले पुण्याला चिखलीला आणि इकडे तयारी चालू आहे. पहाटेचे वाजलेत 4:30 आणि कुठं चालू मी ते तुम्हाला सांगते आता. पंढरीच्या वारीसाठी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, श्री दत्तगुरु पायी दिंडी वारी 2024, वर्ष 14वे, पत्ता सेक्टर 16, राज शिवाजीनगर, चिखली, पुणे. इकडे सगळी तयारी चालू आहे. पुरुषांसाठी वेगळी बस आहे आणि हे इकडे स्त्रियांसाठी.
गाडी घेऊ द्या, इथे थांबा, गाडी वळून आणू द्या, इकडे या गाडी.
पूजा झाली आणि आम्ही सगळ्या जणी गाडीत बसलो. ह्या सगळ्या वनिताच्या मैत्रिणीत मी ह्याच्यातल्या थोड्याफार जणींना ओळखते, पण खूप छान ग्रुप आहे. इतकं मस्त त्या सगळ्यांशी बोलतात. हरिपाठ करत भजन करत सगळ्या जणी आम्ही निघालो. आमची बस मागे, पुरुषांची बस पुढे. खूप वर्षापासूनचं माझं चाललं होतं वारीला जायचं. 2-3दा बोलतात ना, सगळ्या गोष्टी जुळून आल्या, पण काय ना काय व्हायचं आणि वारी माझी व्हायचीच नाही.
तर ह्या बोलतात ना, पांडुरंगाने तुम्हाला बोलवलं पाहिजे. आणि सहज सरांनी महादेवला फोन केला होता कशाबद्दल तरी, तर महादेवनी सांगितलं की आम्ही जातो आणि माझी पूर्ण सोय वनितांनी आणि महादेवनी केलेली. मी फक्त पुण्याला गेले. इथं गणपतीचा प्रसाद होता, तो सगळ्यांना वहिनी वाटत होत्या. तर अशामध्ये तुमच्या ज्या काही गोष्टी असतात ना, त्या आपोआप कोणाच्या ना कोणाच्या थ्रू पूर्ण होतात, म्हणजे इच्छा असेल तर. तर आत्ता आम्ही थोड्या वेळात पोचतोय.
तेजस जास्त गोड नाहीये, घ्या ना, नाही वाढणार.
गणपतीचा प्रसाद घेतला आणि पुढे निघालो. 4 तास लागणार होते आणि ह्या सगळ्याजणी भजनाचं प्रॅक्टिस, हरिपाठ सगळं करतात, ते सगळं चालू होतं आणि मी ऐकत होते. माझ्या ग्रुपची मला खूप आठवण येत होती, जी सखी ग्रुप, जे आम्हीही नेहमी सोबत असतो. कधी ना कधी आम्हीही सगळ्याजणी मिळून एकदा तरी ह्या वारीत जाऊ असं मनात कुठं तरी वाटतं, पण कधी ते योगायोग जुळून येईल ते माहिती नाही. कधी एकदा वारीत जातो आणि तिथलं वातावरण पाहते असं झालेलं, कारण खूप वर्षापासून मी घोकत होते पण ते जुळून येतच नव्हतं. डोळ्यांनी पाहणं आणि टीव्हीवर पाहणं, प्रत्यक्षात ऐकणं हे खूप वेगळं असतं. पूर्ण वारी तर देव जाणो कधी होईल, पण एक दिवसाचं तरी व्हायला पाहिजे हे मनापासून माझी इच्छा होती. आता ही गाडीसोबतच चालत चालत जायचंय दिसतंय. हां, थांबा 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 थांबा.
आहे तशी आषाढी वारी निमित्त फक्त 100 रुपयामध्ये. हरे कृष्णा. भगवद्गीता जशी आहे तशी आषाढी वारी निमित्त वारकऱ्यांच्या सेवेसाठी फक्त 100 रुपयामध्ये.
पायी वारी चालू आहे. गाडी साईडला लावणार आहे, तिथून गर्दी पाहू शकता.
लोणंदला आम्ही पोचलो वारीच्या ठिकाणी. जिकडं बघेल तिकडं वारकरी, टाळ, मृदंग, भजन, अभंग ह्याचा इतका आवाज दुमदुमत होता सगळ्या बाजूनी. आणि इथं नाश्त्याची आमची सोय केली होती. इडली, चटणी, वडापाव, बरेच जण घरातून पण काय काय घेऊन आले होते. नाश्ता केलं की आपणाला पायी निघायचं आहे हे सांगितलं होतं. 5 किलोमीटर चाला, 10 किलोमीटर चाला, 15 किलोमीटर, जास्तीत जास्त 20 किलोमीटरपर्यंत चालतात. आणि इथं गंध लावणं चालू होतं. आपल्याच ज्या ह्याच्यात आहे ते लावत होते आणि तिथं वारकरी जे असतात तेही लावतात गंध. तुमच्या सोयीच्छेने तुम्ही काय त्यांना दक्षिणा दिलं तरी चालतं, नाही दिलं तरी चालतं, त्यांचं असं काही नसतं. इथं सगळ्यांचं गंध लावून झालं. मग टाळ, परत माईक हे सगळेजण घेऊन निघत होते. मी ह्याच्यातून दाखवते, पण ह्यांचे कोणाचीही नावं मला अजूनही माहिती नाही आहेत. ओळख झाली सगळ्यांची, तोंड ओळख झाली, पण भजन आणि हरिपाठात इतके सगळे मग्न होते सगळ्याजणी, त्यामुळे मी कोणाचीही अशी नावं ते विचारले नाही. पण सगळ्याजणी खरंच स्वभावाने खूप छान आहेत. मी त्यांच्या ग्रुपमध्ये ॲड झाले, ते बिलकुल असं जाणवू दिलं नाही. आणि इथे माईक आणि सगळं घेऊन निघतायत. बसने आलो, आता इथं लोणंदला उतरले. त्यानंतर इथून 5 ते 15 किलोमीटर चालायचं. इकडे आमची सगळ्यांची तयारी झाली. आणि साईडला पायी दिंडीसाठी जे जातात वारीला 15-20 दिवस, ते असे दिंडीचे आहेत.
सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. संसाराची सोडून या गाठ, सुखी संसारा.
तुझ जन्म देता तुझ विश्व करता, तुझ जन्म देता तुझ विश्व करता.
नामाचा गजर चालला, नामाचा गजर चालला.
कॅमेरा काढून गप्पा मारतात दोघी.
आहे देवकी माझी माता, माझी माता, वसुदेव माझा पिता, आहे देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता, आहे देवकी माझी माता.
सगळ्या रस्त्याने सगळेच जण प्रसाद वाटत असतात. राजगिरीचे लाडू, केळी, वडापाव जे हवं ज्यांना हवं ते घ्यायचं असतं. इतकी सोय केलेली असते, भूक तहान लागतच नाही असं सगळे बोलतात. आणि आपल्या तालात सगळेजण चालत असतात आणि तुळस घ्यायची असते, त्याचं खूप महत्त्व आहे. तर बऱ्याच जणी तुळस घेऊन चालत होत्या. आणि आजूबाजूचा परिसर दाखवते तुम्हाला, पाण्याच्या गाड्या, पाण्याच्या बॉटल, परत खाण्याच्या वस्तू आणि डॉक्टर, हे ते सगळ्या गोष्टीची सोय की वारकऱ्यांना कुठलाही त्रास नाही व्हायला पाहिजे. आणि आम्ही जाताना ही जी गाडी दिसते त्याच्यात सगळ्याजणी थोड्याशा वयस्कर झालेल्या आजी बसल्या होत्या. इतक्या प्रेमाने विचारत होते, काय हवं आहे का, आमच्याकडे आहे तुम्हाला खायला बाळा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे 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 इकडे. मी फोटो काढत नाही, व्हिडिओ घेते. आता यांना इथून सोडून आम्ही इकडे जातो. <laughs> काय झालं? वारीत आम्ही पूर्ण 17 किलोमीटर चाललो आणि आता इथून परत आम्ही बसने बसून पंढरपूरला जाणार आहे. तर जे काही प्रसाद आणला होता ते इथं सगळेजण मेंबर उभे राहून सगळ्यांना वाटत होते. ज्यांना जे हवं आहे ते ब्रश आणि पेस्ट हे पण गोष्टी घेतल्या होत्या, त्यांना विचारत होते. आणि कुणीही बघा तुम्ही प्रसाद घेतलं की माऊली म्हणायचं आणि पुढे जायचं, प्रसाद घेतलं की माऊली म्हणायचं आणि पुढे जायचं.
इतकं एक वेगळं समाधान दिसतं ना त्यांच्या चेहऱ्यावरती, जे आपण टिपतो ना त्यावेळेस ते कळतं. प्रत्यक्षात तिथं जेव्हा उभे असतो ना तेव्हाच त्याचा ते अनुभव येतो आपणाला. आणि इतकं छान वाटत होतं की बोलतात ना शब्द कमी पडतात. बाई पांडुरंगाचं वेड लागलं आहे, पुढे पुढे जायचं आहे, रखुमाईचं दर्शन घ्यायचं आहे. मग माऊली कुठून आलेत तुम्ही, एकाच दिवसासाठी आलेत का? इतक्या आपुलकीने चर्चा, विचारणं, बोलणं. तुला पाणी हवं आहे आणि माझ्याकडे चटणी भाकर आहे, तुला खायचं आहे का, भूक लागलं की सांग. हे वाक्य मी खूप जास्त ऐकलं.
जसं घेतलंय तसं चला. नाही नाही, इथूनच घेऊ, हेच बरं येतं, तिकडून येणार नाही. संपलं? पुढं बिस्किट आहेत की बिस्किट आहेत, ज्यांना जे पाहिजे ते द्या.
मी काय म्हणले, हे जास्त होईल.
चला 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 घे. आता बघा किती गर्दी.
ग्रुपमधल्यांना कोणालाही जास्त करून माहिती नव्हतं की मी यूट्यूब चॅनलसाठी शूट घेत आहे किंवा मी माझं चॅनल आहे. नंतर त्यांना माहिती पडलं, त्यावेळेस ते आपुलकीने विचारत होते आणि बोलले की किती छान वाटतं तुम्ही शूट घेताय. तर
हा, कोण डब्बे बनवून आणलेत, बायका की तुम्ही? विचारते थांबा. सगळ्यांसाठी आहे का? फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी एक करंजी दाखवतात, देत नाही आहेत ते, संपली म्हणून सांगतायत बघा.
ते सांगतात तो बायका नवरे दोघं मिळून केलं म्हणे. आमच्याकडे तर दोघांनी मिळून नाही केलं, <laughs> वनिताने एकटीने केलं.
स्वयंपाक का?
हां होय, उठले होते म्हणे मदतीला.
हा, पुरुष लोक करतात.
मग करंजी दिले मला शूटिंग गेल्यावर, कोण आणलं होतं माहिती नाही.
तुम्हाला कधी जेवायचा फोटो काढणार?
आता आता झाल्यावर झाल्यावर फोटो काढत नाही, व्हिडिओ घेते मी. रंजिता, ह्या बघ तुझ्या एकदम फॉलो.
स्पेशल खास अगदी नेहमी रोज बघत असते तुझे मी व्हिडिओ.
हा, म्हणून माझ्याकडे येतो बोलतात, मी ओळखत नाही बोलले रंजिताला.
हो, आणि तुझ्या ट्रिपला पण मी जॉईन होणार आहे का?
आता थायलंडला जाऊन आली ना. तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहिले तर तुमच्या लक्षात येईल.
आम्ही जाऊन आलो थायलंडला, आम्हाला नाही जायचं आता.
असं मस्तपैकी वनभोजन झालं. किती वाजता उठले? डबा बनवला किती वाजता उठल्या? 3 वाजता.
पण जो बनवला सकाळी तो तिकडे आहे.
ते बोलले असं मला. ए, कुणाला काय पाहिजे हात करा आणि घ्या.
तुम्ही खा, तुम्ही काय
घेते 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 घेते, मी जेवा लागले.
पिशवीवर ठेवा. बायका खूप दमलेल्या आहे, थोडासा भात पाहिजेच ना त्यांना.
ते तिकडे सगळ्यांचं जेवण झाल्यावर मग तुमच्याकडे आले ते.
वाढायला कोण नव्हतं ना.
रेसिपी कोण काय बनवले ती चर्चा चालू आहे. अर्धा प्रवास झाला, आत्ता पांडुरंगाच्या दर्शनासाठी आम्ही पुढे जाणार आहे. तुम्ही आमच्यासोबत चला, पुढचा व्हिडिओ खूप खास आहे, नक्की पहा.